मंद्रुपमध्ये आमदार सुभाष देशमुख यांचा विकास कामांचा बोर्ड हटवण्यात आलाय. दक्षिण सोलापूरमधील मंद्रुप येथील माळी गल्ली बीजेपी समर्थकांच्या वार्डातच आमदार सुभाष देशमुख यांच्यावर नाराजी दाखवत तेथील नागरिकांनी त्यांच्या विकास कामांचा बोर्ड हटवण्यात आलाय. विशेष करून या वार्डात तिन्ही उमेदवार बीजेपीचे आहेत. या घटनेमुळे दक्षिण सोलापूरमध्ये सुभाष देशमुख यांचा विरोध वाढत चाललाय का, असाच प्रश्न निर्माण झालाय.
इथं बोर्ड रोड झालेला नाहीये, आमदाराच्या नावानं बोर्ड आहे, ते बोर्ड मी काढून टाकत आहे.
हो बस.
ए, आठ हात नाही का?
ए, ए, बे. दम दम दम. वय किती वय लागेल नाही.
हो, तेच घ्या.